नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की बत्तीस हजार कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेलं आहे, तर त्याच नंतर आता नवीन एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या जी आरनुसार रब्बी पिकांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये असं अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी अनेक जिल्हे पात्र झालेले आहेत, तर मग ती जिल्हे कोणते आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या शेतकरी बांधवांना हा निधी मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील कि कोणत्या जिल्ह्यांसाठी किती रुपयांचा निधी मिळणार आहे, ही सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे जेणेकरून तुमचा जिल्हा यामध्ये असणार आहे का ते तुमच्या लक्षात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, जी काही अतिवृष्टी नुकसान अतिवृष्टी झाली किंवा पूरपरिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी शासनाच्या माध्यमातून जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला. त्यानंतर शेतकऱ्यांपुढे प्रश्न राहिला तो म्हणजे रब्बी पिकांचा. रब्बी पिकांसाठी जे अनुदान आहे तेही मंजूर करण्यात आलं. हे अनुदान प्रति हेक्टरी दहा हजार रुपये असं मंजूर करण्यात आलं. आता हे अनुदान कसं मिळणार आहे? हे अनुदान प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता यामध्ये समजून एक घ्यायचं आहे मित्रांनो, काही शेतकरी बांधव यामध्ये संभ्रमात आहे की आता सपोज तुमच्याकडे तीन हेक्टर क्षेत्र आहे तर प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरचे तीस हजार रुपये तुम्हाला मंजूर होतील. त्यानंतर जर तुमच्याकडे एकच हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्हाला प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मंजूर होतील. त्या विरुद्ध जर तुमच्याकडे तीन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल, सपोज तुमच्याकडे चार हेक्टर क्षेत्र आहे, मग शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडतो की प्रति हेक्टरी दहा हजार रुपये या अनुषंगाने आम्हाला चाळीस हजार रुपये मिळतील का? तर मित्रांनो, तसं होणार नाहीये. सरकारच्या माध्यमातून जो जी आर निर्गमित करण्यात आलाय त्या जी आर मध्ये महत्त्वपूर्ण अशी अट घालण्यात आली, ती म्हणजे प्रति शेतकरी बांधवाला तीन हेक्टरच्याच मर्यादेमध्ये नुकसान भरपाई असेल किंवा रब्बीचं अनुदान मिळणार आहे. म्हणजे जरी तुमच्याकडे तीन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तरी सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हेक्टरचेच पैसे किंवा अनुदान मिळणार आहे. हेच तुमच्या आता लक्षात आलंच असेल. तर शेतकरी मित्रांनो, आता रब्बी हंगामासाठी जी काही पॅकेज जाहीर करण्यात आले तर यामध्ये प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मंजुरी देण्याचं ठरवण्यात आले. तर या निर्णयानुसार काही जिल्ह्यांमध्ये, म्हणजे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सात जिल्ह्यांची अपडेट जाणून घेणार आहोत. या सात जिल्ह्यांमध्ये एकूण सतराशे पासष्ट कोटी रुपयां पास सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला. आता ती सात जिल्हे कोणते आहेत ते आपण पुढे जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला जर हे रब्बीचं अनुदान तुमच्या बँक खात्यात जमा करून घ्यायचं असेल तर महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला करणं अपेक्षित आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची जी अट आहे ती आहे फार्मर I D card असणं. आता शेतकरी बांधव असाही प्रश्न करतात की फार्मर I D card खरोखर एवढं महत्त्वाचं आहे का? तर हो मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दोन हजार पंचवीस पासून पुढे कुठल्याही तुम्हाला जर शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल यामध्ये Pik vima असेल, नुकसान भरपाई असेल, कुठलीही योजना असू देत, त्याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तुम्हाला फार्मर I D card असणं खूप बंधनकारक आहे किंवा महत्त्वपूर्ण असणार आहे. हे आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगत असतो आणि इतरही सोशल मीडियामध्ये तुम्हाला ती ऐकायला भेटतं. परंतु मित्रांनो, काही शेतकरी बांधव याला गांभीर्याने घेत नाही. अनेक शेतकरी बांधवांनी फार्मर I D card काढलेलं आहे, परंतु अद्यापही असेही काही शेतकरी बांधव आहे की त्यांच्याकडे अजूनही फार्मर I D card नाही आणि याचा प्रत्यय आपल्याला जी अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना जमा झाली दिवाळीपूर्वी त्यामध्ये आलेला आहे. जसं की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तीस ऑक्टोबर रोजी जी स्वतः सांगितलेलं आहे, त्यांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की काही शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही त्यांच्या बँक खात्यात जमा झाली नाही. याचं एकच कारण होतं की त्यांचं farmer I D card complete नव्हतं किंवा मग त्यांची ई के वाय सी complete नव्हती. त्यामुळे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे तुमचं फार्मर I D card असणं, तुमची ई के वाय सी complete असणं, तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं आणि तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असणं. आता ही झाली तुम्हाला कोणती महत्त्वाची कामे करावयाची आहेत. त्यानंतर आपण जर पाहिलं तर कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला ते जाणून घेऊया. नंतर शेतकरी मित्रांनो, हे जे anudan आहे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत, तेही तुमच्या लक्षात आलं. त्यानंतर कोणकोणती कामे करावयाची तेही लक्षात आलं. आता आपण पुढे जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी किंवा रब्बी हंगामासाठी मंजूर करण्यात आला आहे. आता मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पुणे विभागातील सातारा जिल्हा, तर सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण पाच कोटी ऐंशी हजार सॉरी पाच कोटी ऐंशी लाख छत्तीस हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या नुकसानीसाठी. त्यानंतर मित्रांनो, नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यासाठी एकूण अकरा कोटी एकसष्ट लाख सत् सॉरी ब्याऐंशी हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी नाशिक जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक विभागातील धुळे जिल्ह्याचा विचार केला तर धुळे जिल्ह्यासाठी एकूण अकरा कोटी एकसष्ट लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक विभागातील नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण पंचेचाळीस लाख सात हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा दोनशे सत्तर कोटी ब्याण्णव लाख पासष्ट हजार रुपयांचा निधी हा रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे.
त्यानंतर मित्रांनो, नाशिक विभागातील अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण जुलै ते ऑगस्ट दोन हजार पंचवीससाठी सहाशे सव्वीस कोटी सव्वीस लाख सहा हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी किंवा रब्बी हंगामासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हेच नुकसानीसाठी रब्बी पिकांसाठी मदत व्हावी म्हणून एकूण पाचशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख सॉरी सत्याऐंशी हजार रुपयांचा निधी म्हणजेच पाचशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा निधी हा अमरावती जिल्ह्यासाठी रब्बी पिकांसाठी एक हेक्टर प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मंजूर करण्यात आला आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, अमरावती या सात जिल्ह्यांची अपडेट जाणून घेतली आहे. तर या सात जिल्ह्यांसाठी एकूण सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार रुपयांचा निधी हा रब्बी पिकांसाठी किंवा रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आता हे जे अनुदान आहे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. काही शेतकरी बांधवांना याचा लाभही भेटलेला आहे, परंतु अद्यापही अनेक शेतकरी बांधव आहेत की त्यांना याचा लाभ हा भेटलेला नाही. मित्रांनो, आता जरी देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून आश्वासन देण्यात आलं होतं की दिवाळीपूर्वीच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, परंतु काही काल कारणास्तव हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी जमा झाले नाही, परंतु दिवाळीनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच ती रक्कम जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, जरी सरकारने वचन दिलं होतं की दिवाळीपूर्वी जमा होईल, परंतु ते जमा झालं नाही, त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये रोषही आपल्याला पाहायला भेटला. खरं तर जी काही नुकसान भरपाई होती ती शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांना भेटायला हवी होती, परंतु चाळीस ते पंचेचाळीस लाख शेतकरी बांधवांनाच फक्त अतिवृष्टी नुकसान भरपाई त्यांच्या बँक खात्यात दिवाळीपूर्वी जमा झाली आणि जे उर्वरित शेतकरी बांधव आहेत त्यांनाही आता ती रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होणार आहे. मित्रांनो, सात जिल्ह्यांची अपडेट आपण जाणून घेतली. उर्वरित जी जिल्हे आहेत ती पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही या तुमचा जिल्हा यामध्ये नसेल तर पुढील व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा आहे, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याची अपडेट तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.